किल्ले विशाळगडावरील वनखात्याच्या जमिनीवरील अतिक्रमणे तातडीने काढा, वनमंत्री गणेश नाईक यांचे आदेश. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या किल्ले विशाळगडावर वनखात्याच्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झाली आहेत. या अतिक्रमणामुळे किल्ले विशाळगडाचे पावित्र्य हे नष्ट होत असून ही अतिक्रमणे तातडीने काढण्यात यावीत असे आदेश वन विभागाला राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी मंत्रालयातील त्यांच्या दालनामध्ये झालेल्या बैठकीमध्ये दिले. विशाळगड मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक आणि हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे किल्ले विशाळगडावरील वन खात्याच्या जागेवरील अतिक्रमणे ही तातडीने काढण्यात यावीत अशी मागणी केली. या मागणीनंतर वन खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीमध्ये वनमंत्री गणेश नाईक यांनी हे आदेश दिले. किल्ले विशाळगडावरील झालेल्या बहुतांश अतिक्रमणे ही वन खात्याच्या जमिनीवर झाली आहेत. किल्ले विशाळगडावरील अतिक्रमणे निघाली पाहिजेत. किल्ले विशाळगडाचे पावित्र्य जतन झाले पाहिजे. यासाठी विशाळगड मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक आणि हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे हे सातत्याने पाठपुरावा करीत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची अखेरची भेट ज्या गडावर झाली तो गड पवित्र असला पाहिजे. या मागणीसाठी माजी आमदार नितीन शिंदे हे सातत्याने शासकीय स्तरावर सातत्याने पाठपुरावा करीत आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.